मालोद या गावातून एक 28 वर्षीय विवाहिता आपल्या 10 वर्षीय बालकाला घेऊन दिनांक 11 May शनिवार रोजी sakali 12:30 वाजता घरातून बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या 28 वर्षीय महिला आणि 10 वर्षीय बालकाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दोघे कुठेच मिळून आले नाही. तेव्हा दिनांक 14 May मंगळवार रोजी दुपारी 1 वाजून 47 मिनिटाला yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal. Malod या गावात सकीना कुर्बान तडवी वय 28 वर्ष व तिचा मुलगा अयान कुर्बान तडवी वय 10 वर्ष हे दोघे राहत होते. आपल्या कुटुंबासह राहत असलेली ही विवाहिता आणि तिचा मुलगा दोघे दिनांक 11 May शनिवार रोजी दुपारी 12:30 वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेले आणि दोघे बेपत्ता झाले. त्यांचा तेव्हापासून सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दोघे कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही दोघे कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात कुर्बान सिकंदर तडवी यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे करीत आहे. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक 16 May रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, COPD, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. ECG, PFTची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे.